कोदामेडी येथील उपसरपंच प्रवीण भिवगडे यांच्यावर अविश्वास प्रस्ताव पारित. सडक अर्जुनी तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण समजल्या जाणारा कोदामेडी केसलवाडा ग्रामपंचायतचा उपसरपंच पदावरून प्रवीण तेजराम भिवगडे हे अविश्वास प्रस्तावाच्या माध्यमातून पाय उतार झालेले आहेत. महत्त्वपूर्ण म्हणजे कोदामेडी ग्रामपंचायत येथे सरपंचसहित सदस्यांची संख्या ही नऊ असून त्यापैकी उपसरपंच वगळता सर्व सदस्यांनी सडक अर्जुनीचे तहसीलदार यांना पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अविश्वासाची नोटीस दिली. त्या नोटीसच्या अनुषंगाने तहसीलदार यांनी एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजता विशेष सभेचे आयोजन केले. यावेळी पदाधिकाऱ्यांमध्ये सरपंच विनोद पुसांग, ग्रामपंचायत सदस्य रामदास भिवगडे, निशांत राऊत, अजुम खान, सुलोचना मुनेश्वर, कामिनी चांदेवार, रोशनी शेलारे व कुसुम तरुणे या सर्व सदस्यांनी अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने आपले मत दर्शवले. म्हणजेच उपसरपंच वगळता सर्वच पदाधिकारी हे अविश्वासाची बाजूने होते. हे विशेष आणि महत्त्वाचे म्हणजे उपसरपंच प्रवीण भिवगडे यांनी सभेला दांडी मारली. त्यानंतर तहसीलदार यांनी सभेची कार्यवाही पूर्ण केली. संपूर्ण सभा संपेपर्यंत पोलिसांच्या निगराणीमध्ये कार्यवाही शांत पद्धतीने पार पडली.